मंगळसूत्र तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील.
हा, मग
बघा या अशा प्रकारच्या वन ग्रॅम गोल्ड हो ना, मेन म्हणजे हा धाग्यांमध्ये बघा खूप डिझाईन बघा अतिशय सुरेख आहे, एकदम खूप वेगळे वाटते.
पिक्चर पण भेटतो. हा.
याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे आहेत का?
हा, भेटतो, डिझाईन भेटतो.
त्या ठिकाणी बघा समोर देखील बघा या ठिकाणी fancy mangalsutra पण तुम्हाला मिळून जातील.
पण कानातले असतो. हा, अच्छा, त्या टाईपमध्ये
ऍक्च्युली पेंडंट अच्छा हे बघा त्यांना मला खूप आवडला हा समोरचा.
असं पूर्ण रेंज भेटेल. कुठला? हा वाला.
त्या ठिकाणी बघा अशा प्रकारचे वेगवेगळे ब्रॉचेस. नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. मी ज्या ठिकाणी उभे राहिले त्या ठिकाणी तुम्ही ओळखलंच असेल की आपला आजचा हा व्हिडिओ कशा संदर्भात असणार आहे. तर आज मी आलेले आहे ठाण्यामध्ये जांभळी नाक्याला जे विठ्ठल मंदिर ची गल्ली आहे त्या ठिकाणी मी या शॉपला भेट दिलेली आहे. या शॉपचं नाव आहे G K novelty imitation jewellery and cosmetic. या शॉपमध्ये तुम्हाला खूप छान अशा ज्वेलरीज पाहायला मिळणार आहे. सध्या मंगळागौर येते, आता श्रावण महिन्यात सुरू होईल तर अनेक सण या ठिकाणी चालू होतील. अगदी नागपंचमी वगैरे येते, मंगळागौर येते, आपले गौरी गणपतीचे सण येत आहे. तर त्या संदर्भात हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. खूप छान छान ज्वेलरीज आणि कॉस्मेटिक या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि या G K.novellty या शॉपला भेट देण्यासाठी तुम्हाला जांभळी नाक्याला सरळ या ठिकाणी यायचं आहे. विठ्ठल मंदिरची गल्ली म्हणजेच या ठिकाणी कुटीरोद्योग मंदिर आहे ना, त्याच्या अगदी समोरच्याच या गल्लीमध्ये तुम्हाला सरळ या ठिकाणी यायचं आहे लास्टला. आणि ते मध्येच यांचं हे शॉप आहे G K.novellty. या ठिकाणी बघू शकता इमिटेशन ज्वेलरी वगैरे. बघा या अशा प्रकारच्या वन ग्रॅम गोल्ड मध्ये अच्छा
हे वन ग्राम मध्ये आहे आणि एक वर्षाची गॅरंटी असतो.
एक वर्षाची गॅरंटी आणि त्याच्यानंतर ते पॉलिश वगैरे करून देतात का?
हा, फुल पॉलिश वगैरे सगळे आपल्याकडे करून भेटतो. अच्छा, छे पॉलिश पण होतो, बेंटेक्स मध्ये पण होतो, दोन्ही होतो पॉलिश तो.
अच्छा, दोन्ही पण होतात ना.
हा
त्याच्यामध्ये बघा डिझाईन दाखवते मी तुम्हाला.
हा, हे डिझाईन, हे डिझाईन वन ग्राम मध्ये आहे ना.
बघा पेंडंट मध्ये पण डिझाईन्स आहेत. अच्छा, वन ग्रॅम मध्ये. आणि या ठिकाणी बघा वाटीमध्ये देखील डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
हा, वाटीमध्ये पण आहे, पॅन्डल मध्ये पण आहे और अच्छा मीनावाला पॅन्डल वाला पण वर्क मध्ये पण आहे.
बघा खूपच छान मस्तच आहे हा देखील.
हा, एकदम वन ग्राम मध्ये पूर्ण.
हा देखील तुम्हाला वन ग्रॅम गोल्ड मध्ये या ठिकाणी मिळून जाणार आहे.
हा, और याच्यामध्ये हार वगैरे ते पण भेटतो आपल्याकडे.
हार पण आहेत का या ठिकाणी?
हम्म, हार पण भेटतो.
बघा मी तुम्हाला प्रत्येकाची, वाव हा पण खूप छान आहे, सुंदर आहे.
तर बघा, वन ग्राम मध्ये असं असं हार मध्ये पण भेटतो आपल्याकडे.
बघा मी तुम्हाला जवळून दाखवते या ठिकाणी. अरे वा, बघा Necklace पण आहेत या ठिकाणी वन ग्रॅम गोल्ड मध्ये.
हा, असं लॉंग हार पण आहे, असं साई हार पण आहे.
आता गौरी गणपतीचे सण वगैरे येत आहे तर तुम्ही अशा पद्धतीचे वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरी वगैरे घालू शकता.
हे बघा, एकदम एंटिंग पाहिजे, एंटिंग पण आहे.
वाव, हा पण खूपच छान आहे, एकदम नाजूक आहे, मस्त.
हम्म,
हा समोरचा बघा लॉंग हार आहे, खूप नाजूक या ठिकाणी बघू शकता.
हा आहे, नाजूक आहे.
वरची जे हा दिसतोय तुम्हाला एकदम नाजूक.
हा, पण आहे याच्यात
अरे वा, कानातले पण खूप छान आहेत. बघा मी जवळून दाखवते, मस्तच आहे डिझाईन.
एकदम छान कानातलं आहे.
वरती पण बघा ना खूप छान आहे डिझाईन.
हम्म.
हे सगळं लॉंग हारची हे हे चार हजार पर्यंत आहे.
लॉंग हार दाखवलं त्याच्यामध्ये. आता चार.
और ऐसा है साडेपाच हजार पर्यंत येतो चोकर.
वाव, हा बघा गळा भरून वगैरे तुम्ही Necklace वगैरे जर का बऱ्याच जणांना आवडतो तर गळा भरून या ठिकाणी Necklace देखील तुम्हाला या ठिकाणी मिळतील.
हम्म. हम्म. हे गळ्याबरोबर Necklace आहे.
हो ना, डिझाईन बघा किती छान आहे, मस्त.
हे तीन अढाई तीन हजार पर्यंत आहे.
अच्छा,
हम्म.
आणि याच्यामध्ये हे पण असतील ना Necklace मध्ये, म्हणजे कानातले पण असतील ना?
और हा, कानातले सगळ्यामध्ये आहे. और एक त्याच्या बांगड्या पण असतो.
अच्छा, बांगड्या पण आहेत का?
सेम वन ग्राम मध्ये सहा बांगडीचे सेट आहे.
अरे वा, बघा वन ग्रॅम मध्ये या ठिकाणी बांगड्या पण मिळून जाते.
हा हा, सहा बांगडे तीन हजार पर्यंत जातो.
सहा बांगड्या आहेत ना याच्यामध्ये?
एक वर्षाची गॅरंटी आहे.
बघा या ठिकाणी वन ग्रॅम गोल्ड मध्ये तुम्हाला Necklace मिळणार आहे.
हा. हम्म.
त्याचबरोबर असे लॉंग सेट आहे त्यांच्याकडे. त्याची डिझाईन बघा खूप छान आहे. मंगळसूत्र आहेत खूप, मी तुम्हाला दाखवते एक एक डिझाईन या ठिकाणी. आणि या ठिकाणी जरासा लाईटचा प्रॉब्लेम येतोय बघा. आणि किती इंचामध्ये हे लॉंग मध्ये?
ये ये अठारह इंच है, तीस इंच है, छत्तीस है और बयालीस इंच तक बैठतो.
अच्छा, म्हणजे अठरा पासून तुम्हाला बेचाळीस इंचापर्यंत या ठिकाणी मंगळसूत्र देखील मिळून जाते.
हा, बेच बेचाळीस पण भेटतो.
बघा डिझाईन खूपच छान छान आहेत या ठिकाणी.
हम्म, बे हे फोर्टी टू इंच आहे, हे फोर्टी टू इंच आहे. सगळं पाहिजे तेवढे बनवून भेटतो ते तो.
अच्छा, आणि स्टार्टिंग काय आपल्याकडे?
साईज लांब पाहिजे ते.
बघा असे नाजूक पण आहेत.
हा, हे बघा, हे वन ग्राम मध्ये झालं सगळं.
आता हे झाले वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरी मध्ये. या ठिकाणी बघा ही पण डिझाईन खूप छान वाटते, नाजूक आहे एकदम.
हा, याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे.
पेंडंट ऍक्च्युअली खूप छान छान आहेत या ठिकाणी. आता हे झाले
हार पण येतो, बांगडे पण आहे, सगळं आहे.
बघा या ठिकाणी हे देखील कॉपर मध्ये Necklace मिळतील तुम्हाला.
हा.
याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटीज आहे या ठिकाणी. बघा डिझाईन्स बघा, आणि याच्यामध्ये तुम्हाला कानातले देखील मिळणार आहे.
कानातले पण भेटेल.
एकदम नाजूक आहे. वाव, बघा किती सुंदर दिसतोय.
हे बघ, ह्याच्या पण कॉपर मध्ये भेटेल एकदम अँटिक मध्ये.
बघा या ठिकाणी अँटिक खरंच खूपच छान.
हम्म.
याच्यामध्ये पण कानातले वगैरे असतील ना?
कानातलं आहे, सगळं कानातलं आहे.
सेम आहे.
कानातलं आहे.
अच्छा बघा याच्यामध्ये असे कानातले मिळतील तुम्हाला.
नाही. हम्म.
याच्यामध्ये जर आपण डिझाईन्स वगैरे बघूया, याच्यामध्ये अशा डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या.
हम्म. हा.
हॅलो,
नाही, ते मग हे फुल.
हे जे सेट आहेत ना त्याची प्राइस काय आहे आपल्याकडे स्टार्टिंग?
कुठले स्टार्टिंग प्राइस आहे ना, पाच सौ से स्टार्ट आहे, दोन हजार पर्यंत आहे.
अच्छा, आणि आता ऍक्च्युली मी तुम्हाला या डिझाईन दाखवते ना, यापेक्षा पण त्यांच्याकडे खूप वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत कॉपर मध्ये.
हा हा, अजून भारी पाहिजे, भारी पण भेटतो अजून.
अच्छा,
याच्यामध्ये अजून पण भारी भेटतो.
आता मी तुम्हाला वेअर करून दाखवते एकच मिनिट.
हा, याच्यामध्ये एक मिनिट
बघा मी हा घातलेला आहे या ठिकाणी, वेअर केलेला आहे आणि Necklace कॉपरचा आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. अतिशय सुरेख दिसते, खूप छान वाटते घातले तर, साडीवरती खूप छान दिसणार आहे. तर अशाच कॉपर मध्ये खूप साऱ्या डिझाईन्स त्यांच्याकडे आहेत. पण तर या ठिकाणी बघा हे कॉपर मध्ये तुम्हाला मंगळसूत्र मिळते.
जाएगा चार चार साडेचार हजार पाहिजे, लांब एकदम फोर्टी टू इंच आहे.
हो ना, आणि खूप वेगळं आहे.
फोर फोर्टी टू इंच आहे.
फोर्टी टू इंच.
हा, त्याच्यामध्ये इथे लावलेलं आहे ना एक पीस.
अच्छा, समोर तुम्हाला दाखवतो लावलेला आहे पीस.
बघा या ठिकाणी हा अशा प्रकारचा घातल्यानंतर दिसतो.
असं दिसणार मग हे फ-
त्यावेळेस तुम्ही संपूर्ण ज्वेलरी वगैरे घालला ना त्यावेळेस तो अशा प्रकारे दिसतोय.
याच्यामध्ये तीस छत्तीस और फोर्टी टू इंच मिळतो.
अच्छा, कॉपर मध्ये आपण मंगळसूत्र पाहणार आहोत. वन ग्रॅम गोल्ड मध्ये पाहिले, आता कॉपर मध्ये डिझाईन पाहूयात या ठिकाणी. ठिकाणी बघा कॉपर मध्ये मंगळसूत्र आहेत या ठिकाणी.
हम्म. या टाईप मध्ये भेटेल.
आता याचे पण डिझाईन बघूयात.
वेगळे वेगळे डिझाईन आहे.
खूपच छान छान आहे त्यांच्याकडे डिझाईन.
हा, याच्यामध्ये वाटीवाले पण आहे. हे बघा,
अच्छा, आणि प्राइस काय या ठिकाणी स्टार्टिंग?
हे हे स्टार्टिंग बाराशे, तेराशे, पंधराशे अशा रेंज मध्ये.
अच्छा, आणि थोडेफार कमी वगैरे करणार ना इथे आल्यानंतर?
कमी होतो ना, कमी होतो, कमी ते कमी होईल.
बघा या ठिकाणी तुम्ही या, तुम्हाला या ठिकाणी कमी जास्त वगैरे करून देतील.
हे बघा,
जर का तुम्ही आपला व्हिडिओ पाहून जर येणार असेल ना तर नक्कीच ते तुम्हाला डिस्काउंट देतील. आपल्या चॅनलचं नाव वगैरे सांगा.
अजून डिस्काउंट देणार ते. हम्म.
बघा डिझाईन खूप छान छान आहे त्यांच्याकडे.
ऐसा ऐसा आम्ही एम आर पी वर आहे पंधरा टक्का, दहा टक्का देतो सगळ्याला.
अच्छा,
दहा पंधरा टक्का देतो काय.
बघा खूप छान पेंडेंट बघा, खूपच मस्त.
हम्म.
आणि याच्यावरती हे जे तुम्ही मंगळसूत्र दाखवते त्याच्यावरती कानातले पण आहेत का?
कानातले पण आहे, सगळ्याला कानातला आहे माझ्या, सगळ्याला आहे कानात, सगळ्याला कानातला आहे.
हा बघा या ठिकाणी कानातले देखील आहेत. खूप छान छान आणि मस्त या ठिकाणी डिझाईन्स आहेत बघा.
हे बघा, एक असा फॅन्सी पण येतो, जे पण कानातले असतो.
बघा या ठिकाणी fancy mangalsutra पण तुम्हाला मिळून जातील.
हा, असा त्या टाईप मध्ये.
ऍक्च्युली पेंडंट खूप छान आहेत या ठिकाणी.
हम्म.
हा समोरचा दाखवा ना. बघा, अशा पद्धतीचे तिथे मंगळसूत्र तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील, साखरेतले वगैरे बघितले. वाव, हा समोरचा हार खूप छान दिसतोय.
हे बघा, हे टाईप मध्ये पूर्ण पूर्ण रेंज भेटेल.
हा कितीला आहे हा समोरचा?
हे बघा, असं पूर्ण रेंज भेटेल.
अच्छा, हे बघा त्यांनी समोर या ठिकाणी हे मंगळसूत्र लावलेले.
हम्म.
तर डिझाईन्स बघा अतिशय सुरेख आहेत या ठिकाणी.
हे टाईप मध्ये हा, चोवीस से स्टार्ट है, छत्तीस इंच और फोर्टी टू इंच तक है.
अच्छा, म्हणजे यांच्यामध्ये ना साईज पण म्हणजे ट्वेंटी फोर एटी म्हणजे अठरा पासून ते बेचाळीस इंच अशा या साईजेस या ठिकाणी मिळून जातील तुम्हाला.
भेटेल, साईज भेटेल, भेटेल लांबी
आता हे मंगळसूत्र पाहिले आपण, डिझाईन खूप छान वाटते, बघू शकता पेंडेंट वगैरे.
त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे.
पेंडेंट मध्ये तुम्हाला खूप साऱ्या डिझाईन्स या ठिकाणी मिळतील, अगदी कानातले वगैरे. हा समोरचा हार ऍक्च्युली कितीला आहे सांगा ना, मला खूप आवडला हा समोरचा.
कुठला? हा वाला ना, हा बाराशे पन्नास रुपयाला आहे.
हा बाराशे पन्नास.
मग त्याच्यामध्ये दहा टक्के कमी होईल.
अच्छा अच्छा, दहा टक्के. बघा या ठिकाणी बाराशे पन्नास सांगतात ते, आणि आपला जर का व्हिडिओ तुम्ही पाहून आला तर तुम्हाला दहा टक्के ऑफ या ठिकाणी मिळून जाणार आहे.
हा हा भेटेल.
अतिशय छान वाटतोय.
हम्म.
म्हणजे हे घातल्यानंतर तुम्हाला गळ्यात दुसरं काही घालायची गरजच नाही.
दुसरं घाल. बरं. हे हा
बघा बऱ्याच जणांना एक सिंगल कडा वगैरे आवडतो घालण्यासाठी, तर तो देखील आहे त्यांच्याकडे सिंगल कडा आहे बघा, आणि त्याच्यामध्ये पण डिझाईन खूप छान छान आहेत.
हा खाली सिंगल करा. हा, सगळं भेटेल. हा, हे बघा, अशी छान छान डिझाईन आहे.
अरे वा, मस्त आहेत बघा ना.
हम्म. हम्म.
आणि याची काय प्राइस आहे?
त्यांची
हे सिंगल कडा वगैरे आहेत ते?
सिंगल कडा आहे ना, पाचशे पासून आहे आठशे रुपयापर्यंत आहे.
अच्छा, पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे ना.
हा हा, त्याचं सहा बांगड हा, सहा बांगड्याचे घेतले साडेपाचशे स्टार्ट आहे, ग्याराशे पासून चालेल.
कारण कडे खूप छान वाटतंय. अरे वा, बघितलं या ठिकाणी तुम्हाला साडेपाचशे ते सहा बांगड्या भेटणार आहे कॉपर मध्ये.
हा. हा, हे ग्याराशे रुपयापर्यंत आहे. हा, कॉपर मध्ये.
खूपच छान, मस्त.
हे प्युअर कॉपर मध्ये आहे. दोन बारा पर्यंत एक डिझाईन या आहे.
अच्छा, याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे तुमच्यासाठी.
हा, साईज दोन दोन पासून आहे.
आणि डिझाईन बघा अतिशय सुरेख आहे, एकदम नाजूक आहे. आणि आता कलर वगैरे नाही जाणार ना?
कलर नाही जाणार, कॉपर मध्ये आहे. कलरची गॅरंटी आहे. एक असा मॅट फिनिशिंग पण येतो या टाइप मध्ये.
अरे वा, डिझाईन खरंच खूप छान आहे का, मस्त.
हम्म. और अशा दोन दोन ब- दोन दोनचे ते सहाशे सेट आहे.
दोन दोनचे पण आहेत ना तुमच्याकडे सेट?
हे दोन दोनचे बांगड्याचे असं गोकुळ टाईप याचं सेट आहे.
अरे वा, डिझाईन खूप वेगळी वाटते. मी ऐक- तर या ठिकाणी वाव, किती छान वाटते बघा.
हा. हा, हे पूर्ण सेट भेटतो.
मी जवळून दाखवते हा. खूपच छान.
त्याच्यामध्ये कानातले, बिंदी, हात पंजा वगैरे सगळं भेटतो पूर्ण.
हा हो ना, कानातले बिंदी पण आहे या ठिकाणी. पूर्ण दुल्हन सेट या ठिकाणी मिळून जाईल.
हम्म.
कितीला आहे हा?
हा अडीच हजार पर्यंत आहे.
अडीच हजार पर्यंत.
हा, पूर्ण सेट आहे ना.
अरे वा, मस्त. बघा या ठिकाणी तुम्हाला दुल्हन सेट फक्त अडीच हजारला मिळून जाणार आहे या ठिकाणी.
हा, हे दुल्हन सेट आहे ना.
बघा या समोर या असे सेट वगैरे आहेत, ते तुम्हाला दाखवते मी.
बोलो.
बघा हे अशा प्रकारची ठुशी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल.
हे असं पूर्ण सेट आहे ना.
मंगळसूत्रामध्ये देखील व्हरायटीज आहेत.
हे टाईप मध्ये.
बघा हा सेट जे तुम्ही दुल्हन सेट दाखवते, अशा प्रकारे तुम्ही ज्या हा दुल्हन सेट वगैरे घालाल ना त्यात असं छान दिसणार आहे तुम्हाला.
रूम इसलिए नाही आज. नाही आहे, संपलेलं आहे, नाही आलंय. तो
अच्छा, बघा या ठिकाणी अशा प्रकारचे देखील तुम्हाला मंगळसूत्र मिळतील. ते सध्या सगळेजण या ठिकाणी वेअर करताना दिसतात या प्रकारचे. हा पेंडंट बघा खूप छान वाटते या समोरचा, अतिशय सुरेख. त्याची काय प्राइस आहे या मंगळसूत्राची?
त्यांचे पाचशे, चारशे, आठशे, सातशे वेगळे वेगळे आहे, सगळे बनवलेले ते.
अच्छा, बघा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हा बाराशे पंधराशे ला सांगतात, तर तुम्हाला या ठिकाणी हा पाचशे रुपयाला मिळून जाणार.
हा, सगळे. हा, पाचशे, चारशे, चारशे पासून स्टार्ट आहे, आठशे रुपये पर्यंत आहे.
आणि बघा हा तीन पदरे, हो ना, बघा तीन पदरे आणि हा धाग्यांमध्ये ऍक्च्युली ओवलेला आहे.
धाग्यामध्ये बनवले.
बघा अशा प्रकारचे देखील सेट त्यांच्याकडे आहेत, कानातले आहेत, कॉपर मध्येच आहे हा देखील.
हा, हे पूर्ण कॉपर मध्ये आहे एकदम. पूर्ण कॉपर मध्ये नाही.
हे बघा वजरडी म्हणतात त्याला किंवा ठुशी देखील. आणि मंगळसूत्रामध्ये पण बघा या ठिकाणी वेगळी डिझाईन तुम्हाला पाहायला मिळेल.
भेटेल.
बघा अशा प्रकारचे देखील खूप सुरेख असे मंगळसूत्र तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील.
हा, मंगळसूत्र अजून दाखव.
त्याची प्राइस काय आहे? समोरचे हे मंगळसूत्र वगैरे लावलेत ते
कुठला हे मंगळसूत्र आहे का? सेवन फिफ्टीला आहे ना. हे फाय फिफ्टीला आहे.
सेवन फिफ्टी, Five fifty.
याच्यामध्ये ते चंद्रकोन वगैरे येतोय, छोटी साईज पण येतो, साडेतीनशे, चारशे असे वेगळे वेगळे असतो.
अच्छा अच्छा, छोटी साईज पण आहे. बघा या ठिकाणी देखील लावलेत.
हा, छोटी साईज चंद्रकोन वगैरे भेटतो.
आणि हे समज हे तुम्ही लावलेत आपण आंबाड्यावरती पिन लावतात ना हे, ते हे कितीला आहे?
हा, हे अंबाडावरती लावायचे ते. हा, आहे पंचवीस पासून आहे पन्नास पर्यंत आहे. वेगळे वेगळे डिझाईन आहे ना त्याच्यामध्ये, चंद्रकोन वगैरे.
अच्छा, आणि हे समोरचे मोत्याचे वगैरे हार लावलेत ते Necklace आहेत ते.
ऐसा ऐसा पण. हम्म. हे Necklace आहे ना, साडेपाचशे पर्यंत आहे ना.
अच्छा, आणि हे खोपा वगैरे लावलेत ते.
हा हा, ते तीनशे, अडीचशे, दोनशे, दीडशे वेगळे वेगळे सगळे.
अच्छा, वेगवेगळे रेट आहेत ना.
हा, अशा बकुळी हार वगैरे.
अच्छा, तर इकडे देखील त्यांनी खूप सारे हार लावलेत.
हा, अशा.
पण मंगळसूत्र पाहिला, बँगल्स पाहिला, तर आपण कानवेल पाहूयात. त्या ठिकाणी कानवेल देखील यांच्याकडे खूप छान छान डिझाईन्स आहेत, अगदी मोत्यांमध्ये आहेत.
कानवेल मध्ये भरपूर डिझाईन आहे.
तर तुम्हाला दाखवते मी प्रत्यक्षामध्ये.
आहे. हे कानाचे काप आहे, वेल आहे,
कानवेल बघूया. ते बुगडे आहेत का का वेल आहेत हे?
वेल आहे, वेल आहे असे बघ.
अच्छा, वेल आहेत ना. या ठिकाणी बघा कानवेल मध्ये पण तुम्हाला डिझाईन्स मिळतील.
हा, कानवेल,
खूपच मस्त मस्त आहे बघा ना.
हे कानवेल अशी वस्ती.
हा खूप सुरेख वाटतोय हा समोरचा, अतिशय छान वाटतोय.
हे असं आहे कानचे.
ह्याची काय प्राइस आहे?
हा. हे वाला हे सातशे रुपये पर्यंत.
हा सातशे रुपये प्युअर कॉपर मध्ये.
हे प्युअर कॉपर मध्ये आहे. हा, प्युअर कॉपर मध्ये आहे. हम्म.
अरे वा, हा समोरचा पण बघा किती छान वाटतोय.
हा
डिझाईन खूप छान आहे चंद्रकोर मध्ये. हा कितीला आहे?
हा हा हे साडेतीनशे ला आहे.
अच्छा, साडेतीनशे. याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे आहेत का?
हा, भेटतो, डिझाईन भेटतो.
अच्छा, आणि कितीला आहेत हे कानवेल?
हा, हे साडेतीनशे पर्यंत आहे, हे सातशे रुपयापर्यंत आहे, पाचशे रुपयापर्यंत आहे, वेगळं वेगळं.
अच्छा, आणि ह्या या ठिकाणी बघा अशा डायमंड मध्ये देखील तुम्हाला कानवेल मिळून जातील.
हे बघा,
हे बघा हा समोरचा देखील.
हे बघा, हे अजून त्याची वेगळी डिझाईन.
अरे वा, ह्याच्यामध्ये पण बघा डिझाईन आहे.
काचेचे बांगडा आहे प्लेन मध्ये चाळीस रुपये.
हे नुसतं केसामध्ये ऍक्च्युली आपल्याला अडकवायचं आणि कानामध्ये घालायचे.
हा हा
अतिशय सुंदर. त्याची काय प्राइस आहे?
त्यांची हे वाले हे वाले साडेतीनशे चार,
हा त्या ठिकाणी बघा अशा प्रकारचे वेगवेगळे ब्रॉचेस तुम्हाला या ठिकाणी शंभर पासून या ठिकाणी स्टार्टिंग आहे. अतिशय छान ब्रॉचेस आहेत या ठिकाणी बघा.
हे दीडशे रुपयापर्यंत आहे असं गुलाबाचे फुल.
दीडशे रुपयाला नाही, गुलाबाचे फुल जे आहेत ते दीडशे रुपये या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल.
हा, याच्यामध्ये आंबाडा पण भेटतो.
आंबाडे पण आहेत ना? अच्छा,
हे बघा, आंबाडा वगैरे पण आहे.
अरे बापरे, खजाना ऍक्च्युली त्यांनी ना लपवून ठेवलाय हा.
हा, हा, पण
त्या ठिकाणी बघू शकता आंबाडे पण खूप सारे त्यांच्याकडे वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये. एकदम सिंपल पासून हा समोर बघा एक अतिशय सिंपल पण दिसतोय किती छान. अशी वेगवेगळे आहेत बघा.
ऐसा कोकम
बघा, कानवेल मध्ये डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे.
भरपूर डिझाईन आहे वेगळं. हे भरपूर डिझाईन, वेगळे वेगळे डिझाईन आहे.
मस्त मस्त आहेत ना, नाजूक आहेत बघा ना.
हा, नाजूक.
त्या ठिकाणी बघा समोर देखील मेटल मध्ये तुम्हाला या ठिकाणी बांगड्या मिळून जातील, शाईन वगैरे असतात अशा. काचेमध्ये देखील आहेत आणि कॉपर मध्ये देखील आहेत या ठिकाणी. अगदी हिरव्या बांगड्यांपासून या ठिकाणी वेगवेगळ्या डिझाईनच्या म्हणजे कलर मध्ये वगैरे तुम्हाला बांगड्या वगैरे मिळून जाते.
सगळं भेटेल आपल्याला.
बँटेक्स मध्ये देखील आहेत, बँटेक्स मध्ये आहेत, कॉपर मध्ये देखील आहेत ना.
सेट बनव बेंटेक्स मध्ये पूर्ण आहे. हा,
ह्या समोरच्या पण वेगळे काचेमध्ये आहेत ना त्या समोर.
कुठले? हा, एक काशामध्ये आहे, एक प्लास्टिक मध्ये आहे और हे सगळं बेंटेक्स मध्ये आहे पूर्ण.
अच्छा अच्छा, आणि आपल्याकडे बांगड्यांमध्ये काय रेंज आहे?
बांगड्यामध्ये शंभर पासून स्टार्ट आहे, दीडशे रुपये, दोनशे रुपये पाहिजे तसे आहे.
अच्छा,
असं असं पाटली वगैरे भेटता येईल नवीन डिझाईन अशी. हा, हे अडीचशे रुपये पर्यंत येतं चार बांगड्या.
पाटलीमध्ये पण आहे का? अडीचशे रुपये मिळून जातील.
हा, असं दोन घेत. हा,
कानातल्याची काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
कानातले शंभर रुपयाची स्टार्टिंग आहे, तीनशे रुपये पर्यंत आहे.
अच्छा, आणि सगळ्या प्रकारचे मिळतील ना कानातले आपल्याकडे?
हा, सगळ्या प्रकारचे मिळेल.
म्हणजे कॉपर मध्ये, डायमंड मध्ये, वन ग्रॅम मध्ये.
कॉपर मध्ये, डायमंड मध्ये, एडी मध्ये आहे, रोज गोल्ड मध्ये आहे.
अच्छा, हे बघा हे झुमके देखील खूप छान छान आहे त्यांचे.
हा, कॉस्मेटिक मध्ये सगळं लावलेलं आहे, सगळं आहे.
काय?
लॅक्मीचे आहे, लॅक्मीचे आहे, एल मध्ये आहे, कवरगल मध्ये आहे.
अच्छा, आणि या ठिकाणी बघा कंपनी देखील त्यांनी खूप ब्रँडेड या ठिकाणी वापरलेले आहे.
हा, सगळं आहे सगळं.
स्ट्रिक्स असेल, ओलिविया आहे, त्याच्यानंतर ऑक्सिलाय
ऑलरेडी आपण
या ठिकाणी बघा, ब्रँडेड या ठिकाणी लॅक्मे, या ठिकाणी फाउंडेशन, लिपस्टिक, आयलाइनर वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील.
लॅक्मे आहे, फाउंडेशन सगळं आहे.
बघा, व्हीएलसीसी मध्ये पण किट या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल.
हा, मध्ये हा डिओ वगैरे पण आहे.
अगदी ब्रँडेड या ठिकाणी कॉस्मेटिक यूज केलेलं आहे त्यांनी. परफ्यूम पण आहे ना तुमच्याकडे?
हा, नाईन लॅक्मेची नाईन टू फाय वगैरे आहे सगळे.
अच्छा, आणि या ठिकाणी बघा मेकअपचं म्हणजे अच्छा,
बॉडी बॉडी लोशन वगैरे आहे. अपना ये क्या बोलते हैं, ये अपना मेकअप बॉक्स वगैरह, हायलाइटर वगैरे सब आहे आहे.
हायलायटर वगैरे पण ना कॉस्मेटिक्स मध्ये? अच्छा, फाउंडेशन वगैरे.
हम्म, सगळं आहे.
अच्छा, म्हणजे या ठिकाणी मेकअपचं देखील तुम्हाला या ठिकाणी सामान वगैरे जे काय आहे ते तुम्हाला मिळून जाईल. काजल देखील हिमालयाचं आहे आणि हे जे आहेत वरचे स्क्रब वगैरे ते देखील तुम्हाला मिळून जातील.
हिमालयाचे आहे, लॅक्मीचे आहे,
या ठिकाणी बघा, क्लचर्स वगैरे पण मिळून जातील. गजरे आहेत या ठिकाणी, ब्रॉचेस देखील आहेत या ठिकाणी आणि डोनट वगैरे या ठिकाणी बघू शकता, केसांसाठी डोनट वगैरे देखील आहे त्यांच्याकडे.
अशी भरपूर व्हरायटी. डोनट वगैरे आहे.
खूप साऱ्या गोष्टी या शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. तुम्ही नक्की या ठिकाणी व्हिजिट.